मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. गेल्या वर्षी जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहायला मिळालेले आहे. तर या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती उद्ध्वस्त झाली आणि शेतकऱ्यांचे मोठे अधिक मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आपल्याला पाहिलेले आहे. शेतीच्या नुकसानीसाठी सरकारकडे मदतीची मागणी होत होती आणि अखेर सरकारने शेतकऱ्यांना आता आर्थिक सहाय्य देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. अतिवृष्टी अनुदान आता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या ठिकाणी आता जिल्ह्यानुसार याची देखील यादी आलेली आहे. तर या यादीनुसार आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याचा पूर्ण सविस्तर माहिती पहा. राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपये मंजूर केलेले आहेत. ही मदत नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या पाच विभागातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याचे स्वरूप कसं असणार आहे? तर दोन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये मिळणार. तर कोणत्याही शेतकऱ्याला किमान पाच हजार रुपये मिळतील. अगदी लहान शेतकऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. तर नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यातील शेतकरी लाभार्थी असतील. पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. नागपूर विभागात गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर हे जिल्हे पात्र असतील. तर अमरावतीत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम हे पात्र ठरले जाणार आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या विभागात पहा, परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड हे असे मिळून पाच जिल्हे त्या ठिकाणी सहभागी असणार आहेत. तर हे सरकारची म्हणजे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या त्यांच्या नावाची पडताळणी करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर जिल्हानिहाय यादी तपासण्यास सांगितली आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव तपासून घेऊ शकता.